सकैनिया, जिल्हा उधमसिंहनगर, उत्तराखंड येथे राहणारा बावीस वर्षीय युवक कार्तिक सिंह याने वयाच्या सतराव्या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार जाणून घेण्यास सुरुवात केली, तर कधी कधी पायी चालत त्याने आवड निर्माण केली. आतापर्यंत सहा महिने बावीस दिवसापासून हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडाचे दर्शन घेत पुढे पुढे सायकलिंग करत निघत आहे. आतापर्यंत सदुसष्ट गडांचे दर्शन घेतले आहे, तर चारशे वीस गडांचे दर्शन घेणार असल्याचे यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले. सांगली नगरीमध्ये येताच शिवसेना कार्यालय येथे शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे व त्यांच्या सर्व टीमने कार्तिक सिंह यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचा सत्कार करत त्यांना सांगितले की भगवी टोपी महाराष्ट्राची शान आहे आणि ही टोपी घालून इथून पुढची मोहीम सुरू ठेवा, तुम्हाला महाराष्ट्रात कुठेच कोणता कमी पड कोणतीही कमी पडणार नाही, असे वक्तव्य जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिले. तर कार्तिक सिंह हा पुढे मोहीम सुरूच ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितलं. महाराजांचे विचार, महाराजांचे त्याग युवा पिढीला समजावा म्हणून मी ही मोहीम राबवतोय, असे वक्तव्य माध्यमांशी बोलताना कार्तिक सिंह यांनी केले आहे.
जय शिवराय, हर हर महादेव। मित्रों, मैं कार्तिक सिंह हूँ। मैं छत्रपति शिवाजी महाराज जी के तीन सौ पचास गढ़ के लिए मैं साइकिल से कर रहा हूँ। मैं उत्तराखंड से हूँ। उत्तराखंड से मुझे निकले हो चुके अपने साढ़े पाँच महीने। साढ़े पाँच महीने में अपना कल कवर कर लिया अपना सिक्सटी सेवन फोर्ट्स। अब तक है मेरा अपना पुणे की मेरा हो चुका है, राजधानी सतारा का मेरा हो चुका है, कोल्हापुर का हो चुका है, सांगली में अभी आ चुका हूँ। अब तक है मेरे भेंट अपने उदयन महाराज, शिवेंद्र महाराज, संभाजी महाराज जी से मेरा भेंट हो चुका है। इसको मुझे कंटिन्यू मुझे लगने वाला है एक या डेढ़ साल मुझे कंटिन्यू इसको लग जाएगा। इसको मेरा अब तक का मैंने पाँच हज़ार किलोमीटर साइकिल से चल लिया है। उसको यानी आप ऊपर का पता नहीं कितना किलोमीटर रहेगा, कितना किलोमीटर नहीं रहेगा। ये पूरा मैं साइकिल से ही करता हूँ, क्यों यहाँ पे दो हज़ार तेईस में मैं पैदल आ चुका हूँ। दो हज़ार तेईस में मैंने प्लानिंग कर लिया था, मेरे को हर एक भारत के बच्चे को छत्रपति शिवाजी महाराज जी के बारे में, उनके किलों के बारे में दिखाने और बताना है। इससे मेरी मेरी भी हेल्प होगी, जो अपने यूथ है ना उनकी भी हेल्प होगी। क्योंकि कई यूथ ऐसा है ना जो हमारा हिंदू ग्रह, अपना जो हिंदू धर्म है किसकी वजह से बचा है किसी को नहीं पता। अगर छत्रपति शिवाजी महाराज जी नहीं होते ना, हम लोग टोपी पहन रहे होते। जो हमारी संस्कृति है ना वो नहीं होती, जो हमारी परंपरा है ना कभी वो नहीं होती। महाराज जी नहीं होते तो हम बहुत सौभाग्यशाली जो हमारे हिंदू धर्म मिला है, जो हमें छत्रपति शिवाजी महाराज जैसे महान राजा मिला है। कभी इनके जैसा कभी राजा कोई बना नहीं, इसीलिए बोलते हैं छत्रपति शिवाजी महाराज। इनके से कोई महाराज जहाँ से अपना ताजे अपना अफगानिस्तान से लेके साउथ से लेके पूरा कवर किया।
मराठों ने। हम बहुत सौभाग्यशाली हैं। इन्हीं के लिए, इन्हीं की जर्नी के लेके पूरे भारत को लेके अपने हर एक भारत के बच्चे को बताने के लिए मैं निकला हूँ उत्तराखंड से। चार धाम मैंने कर चुका हूँ, पैदल पैदल कर चुका हूँ मैं। जय शिवराय।
आज देवभूमी उत्तराखंड या ठिकाणाहून सायकलवरून यात्रा सुरू केलेले कार्तिक सिंह हे तरुण चोवीस वर्षाचा, खरोखर याच्याबद्दल सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना वाटेल अशी अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी त्याचं दिसून आलेलं आहे. आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज त्याचा उचित मान सन्मान या ठिकाणी केलेला आहे आणि त्याच्या भावी वाटचालीसाठी या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं उत्तराखंडहून ही सुरू झालेली याची यात्रा आणि छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असलेली तिची आस्था व निष्ठा याला अनुसरून आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं या ठिकाणी किल्ले उभे केले, त्या सर्व गड किल्ल्यांवर जाऊन हा तरुण आपलं कार्य समजून, आपलं हिंदुत्वाचं कार्य समजून त्या प्रत्येक किल्ल्यावर सायकलनं या ठिकाणी प्रवास करणार आहे. तब्बल या सगळ्या प्रक्रियेला त्याला दीड वर्षचा कालावधी लागणार आहे. खरोखर त्यानं हे जे आखलेलं धोरण आहे, महाराजांप्रती असलेलं त्याचं जे प्रेम आहे, खऱ्या अर्थानं आज त्यानं एक हिंदू म्हणून आपल्या आयुष्याचं सार्थक केलंय असं म्हणायला काही हरकत नाही. आपण पाहतो की आज सोशल मीडियावर अनेक महाराष्ट्रातून द-, हिंदू धर्मीय भक्त हे चार धाम यात्रेसाठी उत्तराखंड या ठिकाणी जातात. कोण चालत जात आहे, कोण सायकलनं जात आहे, कोण विमानानं, कोण गाडीनं जात आहे, परंतु पहिली अशी व्यक्ती आहे जी उत्तराखंडहून सायकलनं या ठिकाणी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले सर्व किल्ल्यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलंय. खरोखर याचा आम्ही या ठिकाणी उचित मान सन्मान करून ह्याला भावी वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरोखर तुम्ही खूप चांगलं काम करताय, त्यामध्ये तुम्हाला अखंड महाराष्ट्रामध्ये कुठेही कसलीही गरज वाटली तर तुमच्या पाठीशी छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद तर आहेच, परंतु सांगलीतील शिवसेनाही तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद,
आमचे जे राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचीही भेट घडवून आणण्याचा विडा आज आम्ही उचललेला आहे. तुम्ही ठाण्याच्या दिशेने ज्यावेळी जाल त्यावेळी तुमची ती भेट आम्ही अवश्य घडवून आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.